श्री स्वामी समर्थ. मी संगीता माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. माझ्या सर्व मैत्रिणीचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा दिवस जावो आणि आजच्या दिवशी तुमच्या प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण हो, प्रत्येक क्षण तुमचा हसत खेळत जावो ही श्री स्वामी समर्थाचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ऑगस्ट महिन्यामध्ये जी नारळी पौर्णिमा येते, नारळी पौर्णिमेच्या दिवशी मी खास काही उपाय सांगणार आहे. तर या उपायाने तुमच्या येणाऱ्या प्रत्येक संकटाचा जो सामना तुम्ही करता त्या सा संकटाचा सामना करायची तुम्हाला वेळ येणार नाही आणि त्या प्रत्येक संकटाचं निवारण करण्यासाठी असे प्रभावशाली मी उपाय सांगणार आहे. नारळी पौर्णिमा म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये नारळी पौर्णिमा पौर्णिमा जी आहे तर ही आठ तारखेला दुपारी दोन वाजून दहा मिनिटापासून तर नऊ तार नऊ ऑगस्टला एक वाजून पंधरा मिनिटापर्यंत ह्या पौर्णिमेचा हा काळ आहे. तर या नारळी पौर्णिमा आहे तर ही आठ तारखेला आणि नऊ तारखेला रक्षाबंधन आहे. तर आठ तारखेला सुरुवात होते, नऊ तारखेला रक्षाबंधन आहे. तर ही पौर्णिमा जी आहे तर या दिवशी खास आपलं रक्षाबंधन बहीण भावंडाचं बहीण भावाचा जे हा पवित्र नात्याचा हा जो दिवस आहे तर याच दिवशी असतो. बारा महिन्यामध्ये बारा प्रत्येक महिन्याला येणारी प्रत्येक पौर्णिमा असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं एक खूप महत्त्व असतं आणि प्रत्येक पौर्णिमेला काही ना काहीतरी खास असं एक रहस्य असतं. तर नारळी पौर्णिमेच्या दिवशी जो कोणी उपाय करतात त्याच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या असो त्या शंभर टक्के दूर होतात. चला तर मग सुरुवात करूया. पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम नारळी पौर्णिमा जी आहे तर या दिवशी जो कोणी पिंपळाच्या झाडामध्ये असं म्हणतात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो, पण ब्रह्मा विष्णू महेश्वर या तिन्ही देवतांचा वास असतो. म्हणून पिंपळा नारळी पौर्णिमा असो की प्रत्येक महिन्यातली येणारी पौर्णिमा असो, पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचं शास्त्रामध्ये खूप महत्त्व सांगितलेलं आहे. जर आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास असेल, आपल्याला काही संकट येत असतील, आपल्याला काहीतरी आपल्या मागे काहीतरी साडेसाती लागली असेल, आपल्या मनात जे आहे ते पूर्ण होत नसेल तर येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कुठल्याही पौर्णिमेला करू शकता, पण ह्या हा दिवस खूप महत्त्वाचा, कारण हा महिना आहे तर शिवशंकराला प्रिय असणारा श्रावण महिना आहे. तर श्रीहरी विष्णूची आणि भोलेनाथाची, माता लक्ष्मीची तिघांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडं केसर टाकायचं आहे, थोडं पाणी सोबत न्यायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला सकाळी स्नान झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाला दूध अर्पण करायचं, पाणी अर्पण करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाची षोडशोपचार अशी छान दीप दीप धूप लावून पूजा करायची आहे. प्रसाद म्हणून तुम्ही तुमच्या घरून जे पाहिजे ते मिठाई वगैरे दुसरं पण काही हवं ते नेऊ शकता. आणि पिंपळाच्या झाडाला एक दीपदान करायचं आहे. कणकेच्या दिव्याचं करा, तांदळाच्या पिठापासून दिवा तयार करून करू शकता. एक दीपदान करायचं आहे आणि आपल्या जेवढ्या काही मनामध्ये इच्छा न पूर्ण झालेल्या आहेत त्या पूर्ण इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाला मनापासून पिंपळ देवताला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. माझ्या सर्व संकटाचा नाश होऊ दे, माझ्या मागची जी काही साडेसाती आहे, कुठले ग्रह असलेले आहे ते सर्व शांत होऊ दे, कोणतेही दोष असतील ते नष्ट होऊ दे, माझ्यातली नकारात्मकता पूर्ण दूर होऊ दे, माझ्या मागे जे काही दरिंद्री लागलेली आहे, वाईट काळ आहे तो नष्ट होऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे. अकरा, पाच, सात किंवा एकवीस किंवा एकावन्न किंवा एकशे आठ परिक्रमा करायची आहे आणि घरी यायचं आहे. हा पहिला उपाय आहे. कुठलाही तुमचं म्हणजे हे असू दे, तुम्हाला समस्या असू दे, ती समस्या दूर होईल. दुसरा उपाय, जो कोणी या दिवशी चंद्राला खीर बनवतो दुधापासून आणि खीर चंद्राच्या याच्यामध्ये ठेवून आपण जसं कोजागिरी पौर्णिमेला करतो तसंच जर आपण चंद्राला खीर अर्पण केली, दुधाचं अर्घ्य दिलं, चंद्राची पूजा केली, चंद्राचा आशीर्वाद घेतला तर आपल्याला कोणत्याही प्रकारच्या चिंता असतील, आपल्याला काही टेन्शन असेल, मनाला अप्रसन्नता वाटेल, प्रसन्न नाही, मनाला अशी शांती नाही आहे, चिडचिड होत असेल, राग येत असेल, काही ना काहीतरी कुणाला आपण अपशब्द बोलत असेल, म्हणजे प्रसन्नता वाटत न प्रसन्नता वाटत नसेल, खूप चिंता आहे, टेन्शन आहे, हे तुम्ही चतुर्थीच्या दिवशी चंद्राला अर्घ्य देऊन खिरीचा नैवेद्य अर्पण करून चंद्राची पूजा करून चंद्राचा आशीर्वाद घ्या, तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल आणि हे जे तुमच्या चिंता आहे ते दूर व्हाव्या म्हणून चंद्राला प्रार्थना करा. कोणत्याही प्रकारचं च टेन्शन, चिंता, दुःख, परत काहीतरी मनामध्ये तुमच्या वाईट विचार, नकारात्मक असेल तर ती शंभर टक्के दूर झाल्याशिवाय राहणार नाही. हा दुसरा उपाय झालेला आहे. तिसरा उपाय, या दिवशी श्रीहरी विष्णूची माता लक्ष्मीची सोबत जोड्याने पूजा केल्यानंतर म्हणजे ओम नमो नारायणा एक माळ जप करायचा आहे. श्रीहरी विष्णूला पिवळं वस्त्र खूप प्रिय आहे, फुलं फु पिवळ्या रंगाचे फुलं हे खूप प्रिय आहे. श्रीहरी विष्णूला पिवळी केळी किंवा पिवळा पेढा तुम्हाला अर्पण करायचा आहे. ओम नमो नारायणा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा एक माळ आपल्याला जप करायचा आहे. माता लक्ष्मीचा पूर्व श्री सुक्तमचा एक वेळा पाठ करायचा आहे. श्री पुरुष सुक्तमचा एक वेळा पाठ करायचा आहे. जोड्याने पूजा करायची आहे. महालक्ष्मी गायत्री मंत्र, महालक्ष्मी नारायण मंत्र जे आहे तर गायत्री विष्णू गायत्री मंत्र आहे तो एक एक माळ केला. जेवढ्या सेवा केल्या तेवढं म्हणजे या दिवशी श्री हरी विष्णूची माता लक्ष्मीची जोड्याने सोबत केल्या, जो सोबत पूजा केल्याने अनेक संकटाचा नाश होतो, अनेक पापांचा नाश होतो, आपल्या शंभर टक्के मोक्ष प्राप्त होतो. आपल्या हातून काही चुका होत असतील त्या चुका होत नाहीत, आपल्या हातून कधीही चांगलीच कामं घडतात असा आशीर्वाद प्राप्त होतो. कारण पौर्णिमाचा दिवस हा खूप खास मानला जातो. तर आता हा ते हे तीन उपाय झालेले आहेत. पौर्णिमेच्या दिवशी आपले जे कुलदैवत आहेत, आपली जे कुलदेवी आहे त्या कुलदेवीचं कुंकुम अर्चन करणं खूप गरजेचे आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या जी कुलदेवी आहे तर आपली गाव ग्रामदेवता आहे आपली आजूबाजूला, तर ग्रामदेवी देवतेचा मान सन्मान म्हणजे एक साडी घ्या, त्याच्यावर खण ठेवा किंवा खणा नारळाची किंवा साडी चोळीची वटी भरा, नारळ आणि जे वटीचं साहित्य आहे आपल्याला माहिती आहे तर साधी सोप्या पद्धतीनं आपल्या ग्रामदेवतेची जाऊन ओटी भरा, मान सन्मान करा. तिचा मान सन्मान केला तर आपल्याला समाजामध्ये, आपल्या घरामध्ये आपल्यालासुद्धा मान मिळतो, आपल्यालासुद्धा आपल्या मनासारखं होतं, आपल्यासोबत वाईट घडत नाही. तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुलदेवतेचा मान सन्मान करा, ओटी भरा. ओटी कशी भरावी आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे या दिवशी अन्नपूर्णा माताचं आपल्याला घरामध्ये धन धान्य कधीही कशाचीही कमी पडत ना पडणार नाही म्हणून अन्नपूर्णा माता म्हणजे प्र साक्षात पार्वती माता आहे. पार्वती माता साक्षात अन्नपूर्णा माता आहे. अन्नपूर्णा मातेचं पौर्णिमेच्या दिवशी कुंकुमार्चन करून अन्नपूर्णा मातेचा सोळा शृंगार करून षोडशोपचार पूजा करून आशीर्वाद प्राप्त करावा. आणि अन्नपूर्णा माताला ज्या धान्यामध्ये ठेवलेलं आहे ते धान्य पूजा करून झाल्यानंतर आपल्या खायच्या जे डब्यामध्ये आपलं धान्य त्याच्यामध्ये ते धान्य टाकावं. कधीच धान्य धान्याची पैशाची कमी पडणार नाही. आता आपल्याला जर खूप पैशाची चणचण असेल, घरामध्ये सुखशांती नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी अकरा कवड्या घ्या, स्वच्छ पाण्याने धुवा, स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्या, त्याची पूजा करा. एक कपडा घ्या, अकरा कवड्या त्या कपड्यामध्ये बांधा. कपड्यामध्ये बांधल्यानंतर माता लक्ष्मीच्या चरणावर ठेवा आणि माता लक्ष्मीचा जो येईल तो जप करा. आणि पूजा झाल्यानंतर सायंकाळी ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी त्या कवड्या त्या पूजा म्हणजे त्या ठिकाणी ठेवा. तुम्हाला कधीच पैशाची कमी पडणार नाही, घरामध्ये कधीही पैशाची कमी पडणार नाही. पौर्णिमेच्या दिवशी हळदीचं लेपन आपल्या मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन करा, स्वच्छ दरवाजा ठेवा, घर स्वच्छ ठेवा, बाहेर छान अशी रांगोळी काढा. बाहेर एक देवी देवता आपल्या घरामध्ये येणार, त्यांच्या स्वागतासाठी एक दिवा प्रज्वलित करा. आंब्याच्या पानाचं तोरण बांधा, यांनी सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. असा छान असा दरवाजा शो म्हणजे सजवा आणि रांगोळी काढा, हळदीचं लेपन करा, छान रांगोळी वगैरे काढून एक दिवा करून आपल्या मुख्य दरवाजाची पूजा करा आणि आपल्या मुख्य वास्तूची वा वास्तूचा आशीर्वाद घ्या. घरामध्ये सुख शांती राहू द्या अशी प्रार्थना करा. हे असे पौर्णिमेच्या दिवशी अवश्य उपाय करा. महत्त्वाचे उपाय आणि मोजके आणि सो साधे आणि सोपे उपाय सांगितलेले आहेत. आवडले असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची प्रतिक्रिया नक्की लिहून पाठवा. हर हर महादेव.